नमस्कार, SAMARTH ACADEMY Bhandara YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत. तर हे वर्गमूळ कशा पद्धतीत काढायचं आहे याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला संख्येच्या एकक स्थानी असणारे अंक आणि वर्ग संख्येच्या एकक स्थानी असणारे अंक याचा चार्ट मी तुमच्या समोर दाखवलेला आहे. जसं बघा, इथं संख्येच्या एकक स्थानी 1 किंवा 9 असेल तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी 1 येतो. 2 किंवा 8 जर संख्येच्या एकक स्थानी असेल तर त्याच्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी येणारा अंक हा 4 आहे. 3 किंवा 7 जर संख्येच्या एकक स्थानी असेल तर <clears throat> 9 हा अंक त्या ठिकाणी वर्ग संख्येच्या एकक स्थानी येतो आणि 4 किंवा 6 जर संख्येच्या एकक स्थानी असेल तर त्या संख्येच्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी 6 येतो. 5 असेल तर 5च येतो आणि 0 असेल तर 0 येतो. हे एवढं लक्षात ठेवायची गरज नाही, पण हे जे वरचे 4 मुद्दे आहेत या ठिकाणी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पाहूयात, याच्यावरून एक मुद्दा आपल्याला लक्षात येतो की हे बघा, कोणत्याही वर्ग संख्येच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक कधीच येत नाहीत. म्हणजे पोलीस भरतीला किंवा इतरही सरळ सेवा भरती परीक्षेला एक प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी पूर्ण वर्ग संख्या कोणती असू शकते. मग त्यावेळेस आपण पर्यायामधून असे पर्याय आउट करू शकतो की ज्यांच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक आहेत ते कधीच वर्ग होऊ शकत नाहीत. याच्यावरून एक गोष्ट आपल्याला समजली की 1 किंवा 9 असेल संख्येच्या एकक स्थानी तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी 1 असतो. 2 किंवा 8 असेल तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी 4 असतो. संख्येच्या एकक स्थानी 3 किंवा 7 असेल तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी 9 असतो. संख्येच्या एकक स्थानी 4 किंवा 6 असेल तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी 6 असतो. तर याच्यावरून आता आपण उदाहरणं पाहूयात, किती मोठी संख्या असेल तर कशा पद्धतीत त्या ठिकाणी वर्गमूळ काढता येईल. याची सुरुवात आपण सोप्यापासून करूया. जसं आहे 784 वर्गमुळात दिलेला आहे. पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी, वर्गमुळात 784 बरोबर किती? तसं तुम्हाला सर्वांनाच त्याचं उत्तर माहिती आहे, तरी पण एक त्या ठिकाणी सरावासाठी म्हणून, सुरुवातीसाठी म्हणून तुमच्यासाठी मी एक उदाहरण घेत आहे. जसं बघा, इथं 784चं वर्गमूळ विचारलेलं आहे. तर यावेळेस आपल्याला काय करावं लागतंय, जेव्हा एखादी संख्या दिलेली असते तेव्हा तिचे दोन गटात विभाजन करता येते किंवा दोन गटात विभाजन करावं लागते. आता इथं 3 अंकी संख्या आहे, तर तिथं दोन गटात विभाजन करताना पहिला जो अंक आहे तो पहिला अंक, डावीकडील पहिला अंक तो एकटा ठेवायचा आणि उरलेले उजवीकडील 2 अंक या ठिकाणी यांचा एक गट बनवायचा आहे. 4 अंकी संख्याचं कसं करायचं, 5 अंकी संख्याचं कसं गट करायचे, याचं पुढं पुढं तुम्हाला त्या ठिकाणी उदाहरणं जसे मी घेईल तसं तसं तुम्हाला ते लक्षात येईल. तर आता आपण पाहूया त्या 784चं वर्गमूळ कसं काढायचं. जसं पहा, मी इथं 2 गटात विभाजन केलेलं आहे. पहिला गट आहे 7 म्हणजे एक संख्याचा आणि दुसरा आहे 84चा. त्याच्यानंतर आपण वर पाहिलं होतं की ज्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी 4 असतो त्याच्या त्या ठिकाणी संख्येच्या एकक स्थानी किती असतो, तर एक तर 2 असतो किंवा दुसरा असतो 8 असतो. आता हे 2 वरच्या रकान्यात लिहायचे आणि 8 खालच्या रकान्यात लिहायचे. त्याच्यानंतर या 7च्या जवळची अगोदरची वर्गसंख्या, कधीची वर्गसंख्या, अगोदरची वर्गसंख्या किती आहे, 4 आहे. आणि या 4चं वर्गमूळ किती आहे, तर 4चं वर्गमूळ आहे 2. म्हणून हे 2 जे आहेत ते दोन्ही ठिकाणी इथं लिहायचे आहेत. मग आता इथं आपल्याकडे 2 उत्तर तयार झाले, एक 22 आणि दुसरा आला तर उत्तर एकच लिहिला तर उत्तर एकच लिहायचे असते. मग ह्याच्यासाठी पुढची स्टेप काय आहे, पुढची स्टेप आहे हे जे पहिल्या गटातले 7 जे आहेत, हे जे 7 आहेत या 7 च्या अगोदरची वर्गसंख्या आणि 7च्या नंतरची वर्गसंख्या. बघा, 7च्या अगोदरची वर्गसंख्या 4, 7च्या नंतरची वर्गसंख्या 9. त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे या 7 आणि 4 मध्ये कितीचा फरक आहे, तर 3चा फरक आहे. आणि या 7 आणि 9 मध्ये कितीचा फरक आहे, तर 2चा फरक आहे. मग पुढची स्टेप जी आहे, जिथला फरक कमी, जसं आता या ठिकाणी 7 आणि 9 मधला फरक आहे, फरक कमी आहे, म्हणून या ठिकाणी जी मोठी संख्या आहे खालची 28, हे आपलं उत्तर होईल. जर समजा फरक, उदाहरणादाखल फरक 4 आणि 7 मधला कमी आला असता तर आपलं उत्तर काय झालं असतं, 22 उत्तर झालं असतं. पण या ठिकाणी 7 आणि 9 मधला फरक 2चा आहे आणि 4 आणि 7 मधला फरक 3चा आहे, म्हणून आपलं उत्तर असेल 28. मी आशा करतो की तुम्हाला हा पहिला प्रश्न समजला असेल. आता आपण पाहूयात पुढील प्रश्न. दुसरा प्रश्न आहे बघा, आता इथं तुम्हाला 4 अंकी संख्या दिलेली आहे, वर्गमुळात 3136 बरोबर किती, म्हणजे 3136 बरोबर किती. आता या ठिकाणी 4 अंकी संख्याचे पण 2 गट करायचे आहेत, डावीकडील 2 संख्याचा एक गट आणि उजवीकडील दुसऱ्या संख्येचा एक गट, अशा पद्धतीत आपल्याला 2 गट करायचे आहेत. मग 2 गट केल्यानंतर पुढील मुद्दा परत तोच की ते त्या ठिकाणी <clears throat> जे शेवटी 6 आहे तर हे 6 कोणत्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी असते, म्हणजे ज्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी 6 असतो त्या संख्येच्या एकक स्थानी काय असू शकते, तर 4 किंवा 6 हे असू शकते. आता आपण 4 आणि 6 लिहिले. त्याच्यानंतर पुढील मुद्दा, आता या डावीकडील त्या ठिकाणी रकान्यात कोणती संख्या लिहायची, तर 31 जे आहे त्या 31च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या किती आहे, तर ती आहे 25. किती आहे? 25. मग या 25चं वर्गमूळ किती आहे? 5. किती आहे? 5. मग हे दोन्ही रकान्यात 5 लिहून टाकायचे. मग आता आपल्याकडे दोन उत्तर तयार झाले, एक 54 आणि दुसरा 56, पण आपल्याला उत्तर तर एकच हवंय. मग पुढची स्टेप काय, तर पुढची स्टेप आहे या 31 ला मध्यभागी लिहून 31च्या अगोदरची वर्गसंख्या किती आहे? 25. किती आहे? 25. आणि 31च्या नंतरची वर्गसंख्या किती आहे? 36. किती आहे? 36. मग परत 31 आणि 25 मधला फरक कितीचा आहे? 6चा आहे. आणि 31 आणि 36 मध्ये कितीचा फरक आहे? 5चा फरक आहे. म्हणजे मोठ्या संख्येचं वर्गमूळ या ठिकाणी फरक कमी आहे. मग या ठिकाणी आपण काय करायचंय, जसं त्या ठिकाणी मोठ्या संख्येकडला फरक कमी आलाय तर मोठी संख्या या ठिकाणी 54 आणि 56 पैकी कोणती? 56. म्हणून आपलं उत्तर काय असलं पाहिजे? 56 असलं पाहिजे. तर एकंदरीत दुसरा असा हा प्रश्न तुम्हाला समजला असेल अशी मी आशा करतो. आणि पुढील प्रश्न पाहू आपण. तिसरा प्रश्न, परत 4 अंकी संख्येचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. तर 4 अंकी संख्येचं वर्गमूळ काढताना जसं मी मागील प्रश्नामध्ये सांगितलं होतं की डावीकडील संख्येचे 2 गट आणि उजवीकडील संख्येचे 2 गट, तर 2 गट केलेत आपण 94 आणि 09. तर 9 ज्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी असतो त्या संख्येच्या एकक स्थानी किती असतो, तर 1 किंवा 9 असतो, 1 किंवा 9 असतो. मग आपण 1 आणि 9 लिहून ठेवलेत. त्याच्यानंतर पुढचं 94च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या किती, 94च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या आहे 81 आणि 94च्या नंतरची जवळची वर्गसंख्या आहे 100. किती आहे? 100. तर 94 आणि 100 मधला फरक 6चा आहे आणि 81 आणि 94 मधला फरक हा कितीचा आहे, तर 13चा आहे. म्हणजे या ठिकाणी पण मोठ्या संख्येकडे फरक कमी आहे, म्हणून त्या ठिकाणी आपलं जे उत्तर असेल ते त्या ठिकाणी किती असेल, तर 99 असेल.
पाहूयात पुढील प्रश्न. आता आली 5 संख्या असल्यानंतर त्या ठिकाणी कशा पद्धतीमध्ये त्यांचं वर्गमूळ काढायचं हे आपण आता पाहूयात. तर इथं बघा 12,769 ही संख्या वर्गमूळात आहे. तर 12,769 ही जी संख्या वर्गमूळात आहे तिचे दोन गट करायचे आहेत आपल्याला. पहिल्या 3 संख्येचा एक गट आणि शेवटच्या 2 संख्येचा एक गट, जसं मी खाली लिहिलेला आहे 127 आणि 69. त्याच्यानंतर पुढची जे स्टेप असेल, शेवटी 9 आहे, शेवटी 9 आहे तर त्या ठिकाणी शेवटी 9 वर्गसंख्येच्या एकक स्थानी असेल तर संख्येच्या एकक स्थानी काय येत आहे तर 3 किंवा 7 येत असतो. इथपर्यंत क्लिअर आहे? काही अडचण? ठीक आहे, जाऊ पुढे. पुढचा मुद्दा आहे की या 127च्या जवळची अगोदरची वर्गसंख्या किती आहे? तुम्हाला माहितच आहे किती आहे, 121. मग या 121 चं वर्गमूळ किती आहे? 121 चं वर्गमूळ आहे 11. तर हे 11 या ठिकाणी लिहायचे दोन्ही ठिकाणी, डावीकडील दोन्ही रकान्यात. ठीक आहे, म्हणजे 113 आणि 117 असं या ठिकाणी आपल्याकडे दोन पर्याय मिळालेले आहेत आपल्याला. त्याच्यानंतर पुढची स्टेप जशी आपण वरच्या उदाहरणामध्ये पाहिली होती, या डावीकडील जी संख्या आहे 127, 127 ला मध्यभागी लिहायचं. त्याच्यानंतर 127च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या कोणती? 121 आणि 127च्या नंतरची वर्गसंख्या किती? 144. 127 आणि 121 मधला फरक किती? 6चा आहे. आणि 127 आणि 144 मध्ये कितीचा फरक आहे? 17चा फरक आहे. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर 121 आणि 127 मधला फरक कमी आहे, 127 आणि 144 मधला फरक जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी जी लहान संख्या असेल 113 आणि 117 मध्ये लहान कोण आहे? 113. म्हणजे 127 69 म्हणजेच 12,769 या संख्येचं वर्गमूळ किती? 113 असेल. तर 5 अंकी संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं हे पण आपण आता पाहिलेलं आहे. आपण या 5 अंकी संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं अजून याचं एक उदाहरण पाहूयात. बघा, <clears throat> पाचवा आणि शेवटचा प्रश्न आजच्या ह्याच्यातला, त्याच्यानंतर तुमच्यासाठी काही सराव प्रश्न मी पुढे दिलेले आहेत, ते तुम्हाला सोडून त्याचं कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर कमेंट करायचं आहे. तर बघा, पाचवा आणि शेवटचा प्रश्न, वर्गमुळात 39,601 बरोबर किती? तर या 5 अंकी संख्येचं वर्गमूळ काढताना याचे पण दोन गटात विभाजन करायचं आहे. तर पहिला गट डावीकडील 3 अंक आणि दुसरा गट उजवीकडील 2 अंक. आपण इथं वर्गीकरण केलेलं आहे 396 आणि 01 या प्रमाणात. तर आता पुढील मुद्दा तोच की जर समजा वर्गसंख्येच्या एकक स्थानी 1 असेल, किती असेल? 1 असेल, तर त्या संख्येच्या एकक स्थानी किती असू शकते? एक तर 1 असतंय किंवा 9 असतंय. हे आपण वर दिलेल्या चार्टमध्ये पाहिलेलं आहेच. त्या चार्टचा स्क्रीनशॉट काढून आणि तो तुम्ही आणि ते लक्षात असू द्या. तर आता इथं आपण लिहिलेलं आहे की एक जर वर्ग संख्येच्या एकक स्थानी असेल तर त्या संख्येच्या एकक स्थानी 1 किंवा 9 येतो. पुढील मुद्दा जो आहे तो आता 996च्या जवळची अगोदरची वर्गसंख्या किती आहे? तर 396च्या जवळची अगोदरची वर्गसंख्या आहे 361, जो कितीचा वर्ग आहे म्हणजे 361चं वर्गमूळ किती येतंय? तर 361चं वर्गमूळ या ठिकाणी 19 येतंय. तर दोन्ही ठिकाणी आपण किती लिहिलेलं आहे? 19 19 आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याकडे दोन त्या ठिकाणी पर्याय तयार झाले. एक पहिला पर्याय 191 आणि दुसरा पर्याय 199चा. तर मग आता या 199 आणि 191 पैकी आपलं उत्तर नेमकं काय? जसं मी सांगितलं होतं की कसं करायचं, तर मग पुढची जे स्टेप असेल ते 396 ला मध्यभागी लिहायचं आहे आपल्याला. 396च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या किती आहे, जे आपण वर लिहिलेलीच आहे, किती आहे? 361 आहे. आणि 396च्या समोरची जवळची वर्गसंख्या किती आहे? 400 आहे. 361 आणि 396 मधला जो फरक आहे तो फरक आहे 35चा. कितीचा फरक आहे? 35चा. आणि 396 आणि 400 मधला फरक कितीचा आहे? 4चा फरक आहे. तर याचाच अर्थ काय की समोरच्या म्हणजे मोठ्या संख्येकडला त्या ठिकाणी फरक कमी आहे, म्हणून आपलं उत्तर किती असलं पाहिजे? 196 199 हे आपलं उत्तर असलं पाहिजे. तर एकंदरीत 5 अंकी संख्यापर्यंत वर्गमूळ कसं काढायचं आज आपण हे सर्व पाहिलेलं आहे. तर आता याच एवढ्या असणाऱ्या आपल्या वर्गमूळ काढण्याच्या पद्धतीवरून मी काही उदाहरणं तुमच्यासाठी देत आहे. ते उदाहरणं तुम्हाला सोडवायचे आहेत आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पहा, इथं हे 5 प्रश्न आहेत. या 5 प्रश्नाचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि हे सोडून झाल्यानंतर याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुमच्या काही सूचना असतील, काही त्या ठिकाणी करेक्शन करायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. त्या ठिकाणी धन्यवाद.